आज दिनांक एकवीस अकरा दोन हजार एकवीस रोजी आपण बोलेगाव शिवार, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या शिवारात आलेलो आहे आपण. अ, आदिराज युवराज अर्दड म्हणून प्रगतिशील शेतकरी आहेत. त्यांनी आपल्या इनफ्लक्स ॲग्रोटेक या कंपनीचे उत्पादन कांदा पिकासाठी वापरले होते. आपण त्यांना विचारू की काय फरक वाटतो. नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> बरं, आपण इनफ्लक्स ॲग्रोटेकचे उत्पादन ज्या वेळेस वापरलं त्याच्या अगोदर तुम्हाला कांद्यामध्ये काय अ, रोगराई वाटत होती?
हां, म्हणजे कांदा हा पूर्ण सुकलेली होती पात त्याची, पात सुकलेली होती.
अच्छा, ही पात. हां हां.
आता पात सरळ झालेली त्याची. परत खालून पण साईज वाढली त्याची.
अच्छा, फुटवे पण चांगले.
हां, पहिली
दाखवा बरं. हां हां, राहू दे, राहू दे.
नाही तर
पांढऱ्या मुळांची संख्या हां.
जास्त झालेली.
ते अ, एकंदरीत आता आपण जी फवारणी केली तर एकच फवारणी झालेली आहे.
हं. एकच फवारणी झाली.
आता जवळपास पंधरा दिवस झाले असेल.
पंधरा दिवस झालेले.
हां,
आता उद्या परवा दिवशी परत एक फवारणी करायची.
बरं बरं. तुम्हाला अ, म्हणजे आता हा रिझल्ट मिळून काय वाटतंय तुम्हाला किंवा हे उत्पादन?
चांगलं आहे हा उत्पादन चांगलं आहे, म्हणजे कारण की औषधं वगैरे ते चांगले असल्यामुळे उत्पादन चांगलं निघायला लागले.
अच्छा. हां. बरं बरं.
तर आमचं तर म्हणणं आहे की चांगलं आहे म्हणून ते औषधं चांगली आहे.
अच्छा अच्छा.
आनंद आहे.
बरं बरं.
आनंद आहे त्यामध्ये.
बरं, आता इतर क्षेत्रामध्ये पण अ, जी रोगराई होती, आऱ्या जडण्याचं प्रमाण होतं किंवा मुळा जडण्याचं प्रमाण होतं, तर तुमच्या इतर क्षेत्रामध्ये पण अ, गावातील अ, आहेत, तर त्या क्षेत्रांमध्ये अ, आता काय पोझिशन आहे कांद्याची?
हां, कमी झाली. हां,
ते चांगले आहेत का आपल्यापेक्षा?
नाही, चांगले नाहीत ना, पूर्ण गेलेले कांदे आहेत ते आता. म्हणजे त्यांना तर पात नाही राहिलेली आणि खाली पण बारीकच आहे असं कांदा.
अच्छा, मग अच्छा अच्छा, म्हणजे कांदा.
आता जे आमच्यासोबतच होते त्यांचेच कांदे आहेत, खाली बारीक आहेत.
अच्छा, बरं बरं.
आमचाच जरा चांगला आला आहे.
अच्छा
आमचा आणि जे हा प्लॉट आहे हा
अच्छा अच्छा. म्हणजे अ, एकंदरीत आपण इनफ्लक्स ॲग्रोटेक या कंपनीचे उत्पादन वापरून समाधानी आहात.
समाधानी.
चालेल, धन्यवाद.